मोठी बातमी, sujay vikhe patil girish महाजनांच्या भेटीला महाजनांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या शिवनेरीवर दाखल झालेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहे. दुपारी 1 वाजता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते. महाजनांच्या शासकीय निवासस्थान असलेल्या शिवनेरी या निवासस्थानी sujay vikhe patil हे दाखल झाले आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत. आमचे प्रतिनिधी पंकज दळवी आपल्या सोबत आहेत. पंकज, अखेर sujay vikhe patil यांच्या भाजप प्रवेशावर शिक्कामोर्तब होत आहे. गरवारे क्लबमध्ये भाजपत प्रवेश होणार आहे. काय सांगाल, काय घडामोडी घडतायत?
sujay vikhe patil साधारणतः एक अर्ध्या तासापूर्वी girish mahajan यांच्या शिवनेरी बंगल्यावरती आलेले आहेत आणि अधिकृत प्रवेश जे आहे ते करणार ते निश्चित झालेलं आहे. साधारणतः 1 वाजण्याच्या सुमारास जो आहे तो सुजय विखे पाटलांचा भाजपामध्ये प्रवेश होईल. girish mahajan यांच्या घरी नगर भागातले जे भाजपाचे आमदार आहेत ती मंडळी सगळी तिथे जमलेली आहेत आणि काही वेळातच मुख्यमंत्र्यांची sujay vikhe patil भेट घेतील आणि त्याच्यानंतर जे आहे ते MCA club जो आहे गरवारे वानखेडे स्टेडियममध्ये त्या क्लब हॉलमध्ये जे आहे तो त्यांचा भाजपा प्रवेश जो आहे तो होईल.
नक्कीच आज भाजप प्रवेश होईल, पण या सगळ्याच्या निमित्तानं आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न, या सगळ्याच्या निमित्तानं राधाकृष्ण विखे पाटलांची या सगळ्यातली आता पडद्यासमोरची आणि पडद्यामागची भूमिका काय असणार आहे?
राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी आम्ही सकाळी जेव्हा बोललो तेव्हा एक गोष्ट त्यांनी स्पष्ट केली की मी दिल्लीच्या हायकमांडला जे आहे ते स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये मी स्वतःहून राजीनामा देणार नाही. पक्षानं घेतलेला निर्णय असेल किंवा पक्षाची भूमिका असेल ती मला मान्य असेल, पण मी राजीनामा देणार नाही. आम्हाला काँग्रेसकडून लढायची इच्छा होती, मात्र तिकीट मिळालं नाही आणि राष्ट्रवादीकडनं लढण्याची आमची मानसिकता नव्हती आणि त्यामुळे आम्ही भाजपात जाण्याचा जो आहे तो निर्णय सुजयनी घेतला आहे, तो त्याचा वैयक्तिक निर्णय आहे असं त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे.
नक्कीच
त्यामुळे पक्ष जी जबाबदारी देईल किंवा पक्ष जो निर्णय घेईल तो मला मान्य असेल अशी स्पष्ट भूमिका राधाकृष्ण विखे पाटलांनी घेतलेली आहे.
पंकज, आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न या सगळ्याच्या निमित्तानं, ज्या गोष्टीसाठी हे सगळं राजकारण खेळलं गेलं त्या नगरच्या जागेबाबत काय? कारण तिथे स्वतः खासदार दिलीप गांधी आहेत, त्यांच्या समर्थकांचा विरोध आहे, त्याबाबत काही बोलणी झाली आहेत का? नेमक्या कुठल्या बोलीवर हा प्रवेश होतोय?
महत्वाचं म्हणजे त्या भागावर काल जे आहे ते दिलीप गांधी यांच्या समर्थकांनी गोंधळ केला होता. ज्या अर्थी sujay vikhe patil यांना काँग्रेसमध्ये तिकीट मिळालं नाही आणि म्हणून ते भाजपामध्ये प्रवेश करतात, या अर्थी sujay vikhe patil यांचं तिकीट जे आहे ते नक्की आहे. जेव्हा त्यांच्याशी अनौपचारिक गप्पा मारत जेव्हा आम्ही होतो तेव्हा सुजय विखे पाटलांनी स्पष्टपणे म्हटलं की ते निवडणूक लढवणार आहेत. भाजपामधून आता निवडणूक लढवतील, मात्र निवडणूक आधी अपक्ष लढवण्याची सुद्धा त्यांनी तयारी केली होती. म्हणजे निवडणूक लढवणार आणि भाजपातून आता निवडणूक लढवणार हे स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे भाजपाचे विद्यमान खासदार जे आहेत, सिटिंग MP जे आहेत दिलीप गांधी यांचा पत्ता जो आहे तो कट होणार हे जवळजवळ निश्चित आहे.
नक्कीच नक्कीच. आणि या सगळ्याचे पडसाद अर्थातच काही दिवसापूर्वी झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या निकालानंतर झालेल्या राजकारणात आपल्याला दिसतेच. धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.
sujay vikhe patil यांच्या भाजप प्रवेशावरून राजकीय हालचालींना वेग आलेला असताना त्यांच्या आई तसंच जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष शालिनी राधाकृष्ण विखे पाटील यांनी मात्र आई म्हणून मला सुजयनं काहीच विचारलं नाही असं त्या म्हणाल्या आहेत. मला त्यांच्या भाजप प्रवेशाबाबत काहीच बोलायचं नाहीये असंही त्यांनी सांगितलं. शुभेच्छा देण्याबाबत त्यांना विचारलं असताना त्यांनी कमालीचं मौन बाळगलंय.
कृपा करून मी आता माझा कार्यक्रम आहे, मला काही झाली 9 वाजता, मला 9:30 इथेच झालेले आहे. मी आल्यावर आपल्याशी बोलते. मी परत येते.
पण या संदर्भात तुमचं बोलणं झालं होतं?
मी परत आल्यावर बोलते.
मग सुजयशी या संदर्भात बोलणं झालं होतं?
मी परत बोलते. आल्यावर परत बोलते.
बोलणं तरी झालं होतं ताई? बोलणं झालं होतं.
माझा आणि त्याचा फोन नाही, तो नगरलाच आहे 2-3 महिन्यापासून. मी डायरेक्ट प्रवरानगरवरनं इथं माझ्या कार्यक्रमासाठी मी आलेले आहे.
बरोबर, पण आई म्हणून तुम्हाला काय वाटते? कारण
मला अजून काही माहीत नाही. कृपा करून मी आता माझा कार्यक्रम आहे, मला काही झाली 9 वाजता, मला 9:30 इथेच झालेले आहे. मी आल्यावर आपल्याशी बोलते. मी परत येते.
पण या संदर्भात तुमचं बोलणं झालं होतं?
मी परत आल्यावर बोलते.
मग सुजयशी या संदर्भात बोलणं झालं होतं?
मी परत बोलते. आल्यावर परत बोलते.
बोलणं तरी झालं होतं ताई? बोलणं झालं होतं.
माझा आणि त्याचा फोन नाही, तो नगरलाच आहे 2-3 महिन्यापासून. मी डायरेक्ट प्रवरानगरवरनं इथं माझ्या कार्यक्रमासाठी मी आलेले आहे.
बरोबर, पण आई म्हणून तुम्हाला काय वाटते? कारण
मला अजून काही माहीत नाही.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.